मित्रांनो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. विशेषतः वीज उद्योगातल्या सर्व सेवेतील कर्मचारी आणि सेवानिवृत्त कामगारांचं आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. व्हिडिओचं शीर्षक आपण वाचलं असेल ते म्हणजे पेन्शनचं अपडेट्स. आता पेन्शन आपल्याकडं तीन प्रकारची पेन्शनबद्दल आपण नेहमी चर्चा करतो आणि खास करून वीज उद्योगातील लोक कर्मचाऱ्यांच्याबद्दल किंवा सेवानिवृत्तांच्याबद्दल जर बोलायचं तर दोन पेन्शन आपल्याला माहिती आहे. बी आर सहाशे चोवीस जिची कोर्टामध्ये केस चालू आहे आणि दुसरी E P S ninety five higher pension योजना जिच्यावर सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. अंमलबजावणी करण्यासाठी म्हणून भरलेले फॉर्म हे रिजेक्ट करून आता ती प्रक्रिया थोडीशी गुंतागुंतीची झालेली आहे. अशी एकंदरीत आजची स्थिती आहे आणि याचं नवीन काय काय अपडेट त्यामध्ये आहे याची आपल्याला चर्चा करायची. आपण अगोदर E P S ninety five higher pension योजनेच्या अपडेटबद्दल पाहूया. तिचा इतिहास मला आता सांगायचा नाही आहे, फक्त पुसटशी कल्पना देऊन जातो. जसं की छोटीशी पेन्शन आपल्याला सध्याही मिळते आणि जुन्या लोकांनाही ती चालू आहे. मग ती कुणाची हजार, बाराशे, तेराशे, अगदी साडेचार, चार हजारापर्यंत ती पेन्शन आहे. चार हजाराच्या वर सहसा कुणाला नाही आहे आणि ती कुणाची त्यावर जाणारही नाही जोपर्यंत हायर पेन्शन योजना आपल्याला लागू होत नाही. मग हायर पेन्शन योजनेसाठी ज्या दोन हजार बावीसमध्ये त्याचा निकाल लागला आणि त्या निकालाच्या नंतर ई पी एफ ओने सर्वांसाठी एक विंडो ओपन केली. त्या विंडोमध्ये आपण सगळ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चौदा सप्टेंबर महिन्या सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये जी मंडळी सेवेत होती तर त्या लोकांनी त्याच्यासाठी फॉर्म भरले. परंतु मागच्या एक महिन्यापूर्वी असं लक्षात आलं, एम एस सी बीच्या भरलेल्या सर्वच लोकांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. बरं, एका बाजूला हे फॉर्म रिजेक्ट झाले, दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाची माहिती ती म्हणजे अशी द्यायची की सहज कोणाला प्रश्न पडेल, चला एम एस सी बीच्या सी पी एफ ट्रस्टच्या अंतर्गत असलेले आपण सर्व कर्मचारी आहोत आणि म्हणून वीस कर्मचाऱ्यांचे रिजेक्ट केले, कुणाला हायर पेन्शन दिली आहे का? कारण आपल्यासारखे अनेक ऑर्गनायझेशन्स या संपूर्ण देशात आहे, देशाचा सोडा राज्यात आहे. मग या राज्यातील ई पी एफ ओला कनेक्ट असलेल्या काही ऑर्गनायझेशनची पेन्शन वाढली आहे का? तर त्याचं उत्तर पुराव्यासह आपल्याला देण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्याला स्क्रीनवर हे जे दिसतंय हे लेटर आहे, हे लेटर तुम्ही वाचून घ्या, हे मी लिंकमध्ये सुद्धा देणार आहे. वास्तविक हे एक पर्सनल व्यक्तीचं लेटर आहे, परंतु ह्या हे लेटर जी काढलंय हे ई पी एफ ओनं बँकेसाठी काढलंय आणि त्यांना सांगितलेलं आहे की असा असा हा व्यक्ती आमच्याकडचा पेन्शनभोगी आहे, हायर पेन्शन योजनेचा यांचा अर्ज आम्ही एक्झम्प्टेड केलेला आहे, पास केलेला आहे, त्यांच्याकडून एवढे पैसे तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. पैशाची रक्कम सुद्धा आपल्याला दिसत असेल. हे पैसे एकूण दोन किंवा तीन टप्प्यात ते त्यांनी जे ठरवून दिले. आता ह्या ह्या पर्टिक्युलर केसबद्दल बोलायचं तर तीन टप्प्यामध्ये हे पैसे भरून घ्यायचे त्यांच्याकडून आणि त्यानंतर ह्या व्यक्तीला ज्याचा हा अर्ज आहे किंवा ज्याच्यासाठी हा अर्ज बनवलेला आहे त्याला हायर पेन्शन ही लागू झालेली. हा व्यक्ती महाराष्ट्रातला मित्रांनो.
याचा अर्थ असा, ई पी एफ ओनं केलेल्या प्रॅक्टिसमध्ये किंवा कोर्टाच्या निर्णयानंतर हायर पेन्शन योजना लागू झालेली आहे. आता विषय येतो आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ती योजना का लागू नये, त्याचे दोन तीन कारणं. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो की सी पी एफ ट्रस्टवरती ई पी एफ ओनं सातत्याने ताशेरे ओढले. जवळपास पाच ते सात वेळा ई पी एफ ओचे कर्मचारी किंवा अधिकारी सी पी एफ ट्रस्टमध्ये जाऊन आले आणि तिथे त्यांनी प्रत्येक वेळी काहीतरी नवनवीन मागण्या केल्या आणि सांगताना असं सांगितलं की आम्ही ज्या मागण्या केल्या कागदपत्रांच्या, तर त्या मागण्या तुमचं ट्रस्ट पुरवू शकलं नाही म्हणून, आणि तुमचा ट्रस्ट हा एक्झाम्टेड ट्रस्ट आहे, सो अँड सो त्या ट्रस्टच्या अंतर्गत असणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला अशी पेन्शन देता येणार नाही किंवा ट्रस्टमधल्या काही छोट्या मोठ्या अनियमितता, या सर्वांचा त्यांनी भांडवल केलं आणि वीज कर्मचाऱ्यांना, सेवानिवृत्तांना मोठ्या पेन्शनपासून, हायर पेन्शनपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. हे आजपर्यंत झालेलं ही हा घटनाक्रम आहे. तिथून पुढं काय मग आता रियालिटी काय याची? सी पी एफ ट्रस्ट याच्यामध्ये दोषी आहे का, किंवा ई पी एफ ओ दोषी आहे का, किंवा वीज प्रशासन दोषी आहे का? नेमकं दोषी कोण? शेवटी एक कर्मचारी म्हणून किंवा पेन्शनर्स म्हणून आपल्याला पेन्शन पाहिजे, ती कोण कशी देत आहे? आम्हाला असं झालं की चार पाच ऑप्शन दाखवण्यात आले, बी आर सहाशे चोवीस दाखवलं, E P S ninety five एक दाखवलं, म्हणजे आणि आमच्या आमच्यामध्ये एक मत नाही, एक वाक्यता नाही. त्याच्यामुळं काय झालं की आम्ही नेमकं काय करावं, आमच्या आमच्यात गोंधळ झाला. आम्ही हे ठरवू शकलो नाही आजपर्यंत की yes this is a better more than this, असा आपण कधी विचार केला नाही आणि एकमत आपल्यात झालं नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो मी सांगून जातो, E P S ninety five higher pension योजना जसं मी अगोदर उल्लेख केलाय ती सुरू झालेली आहे. दुसरं, तिला आधार आहे तो सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार बावीसच्या निर्णयाचा. म्हणजे कुठल्या तरी आधारावर जी गोष्ट आधारित आहे ती गोष्ट होण्यासाठी सोपं असते पहा. म्हणून E P S ninety five higher pension योजनेबद्दलच आपण सगळ्यांनी आग्रह धरावा, त्या हिशोबाने चालावं. एक दुसरा मुद्दा असा, मग याच्यावरती या ज्या काही मध्यंतरीच्या घटना झाल्या किंवा आपले अर्ज रिजेक्ट झाले याची कारणं काय आणि पुढे आपल्याला काय करता येईल, तर याचा बराचसा इतिहास आहे. सेवानिवृत्त कर्मचारी ज्यांनी E P S ninety five रिजेक्शनच्या कारणास्तव किंवा त्याच्यावर ॲक्शन होत नव्हती या कारणास्तव E P F O, C P F trust यांच्यामध्ये अनेकदा मिटिंगा केल्या. दुसरी गोष्ट, माहितीच्या अधिकारात अनेकदा पत्रव्यवहार त्यांनी केला आणि त्याची उत्तरं मिळवली. एक अशा लेवलला त्या सगळ्यांचं ते आंदोलन सेवानिवृत्तांचं जाऊन पोचलं होतं की त्या सेवानिवृत्तांनी जमा केलेली कागदपत्र जर पाहिली आणि त्या एकंदरीत लढ्या आजपर्यंत झालेल्या लढ्याचा तो सगळा मागोवा जर घेतला तर नवनवीन खुलासे आपल्यासमोर येतील मित्रांनो. त्यातले मी काही करण्याचा नक्की आज प्रयत्न करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मोठा झाला तरी पहा. एक महत्त्वाचं सांगून जातो, आपले पगार वाढले त्याच्यामुळे पेन्शन पोटी आपल्याला किती रक्कम मिळते किंवा किती पेन्शन मिळणार याची आज आपल्याला चिंता नाही आहे. खास करून सेवेतल्या लोकांसाठी सांगतोय, पण लक्षात घ्या, आज पगार आहे म्हणून व्हॅल्युएशन त्या पेन्शनची नाही आहे, पण जेव्हा तिथून पुढे पगार नसणार आहे त्यावेळेस आपली जी स्ट्रेंथ असते, त्याला काय म्हणतो, आपल्या लढ्याची ग्रॅव्हिटी असते, ती ग्रॅव्हिटी संपलेली असते आणि घरातली सुद्धा आपली ग्रॅव्हिटी संपलेली असते. त्यावेळेस फक्त आणि फक्त पेन्शन हा एकच आधार असतो.
ज्याला पेन्शन आहे चांगल्या रकमेची त्याचं आयुर्मान वाढलेलं आहे. जास्त दिवस जगायचं ना तर चांगल्या रकमेची पेन्शन मिळाली पाहिजे आणि ती मिळवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आपल्या लढ्याची ग्रॅव्हिटी आपण तयार केली पाहिजे. तर सेवानिवृत्त जी काही बांधव आहेत, तज्ज्ञ बांधव, त्यांनी आजपर्यंत C P F trust, E P F O आणि वीज प्रशासन यांच्या दरम्यान जो काही पत्रव्यवहार केला किंवा ज्या ज्या बैठका केल्या त्यामध्ये त्यांना काय काय उत्तरं मिळाली किंवा काय काय त्यातून समोर आलं त्यातल्या काही गोष्टी सांगतो. एक महत्त्वाची गोष्ट, मध्यंतरी सी पी एफ ट्रस्टवर अनेक न्यूजपेपरमध्ये आलेल्या बातम्या असतील किंवा वेगवेगळ्या चॅनल्सवर आलेल्या बातम्या असतील की या ठिकाणी काय काय की यामध्ये काही अनियमितता झाली आहे असं काहीतरी बऱ्याचशा बातम्या आपल्या आल्या होत्या आणि त्यावर आपण सुद्धा काही शंका उपस्थित केली होती की हे नेमकं काय आमच्यासमोर जरा ठेवा. तर आणि आपण त्यावेळेस ही मागणी केली होती की जो कोणी चुकीचं करत असेल तर अशा चुकीच्या बातम्या पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असेल त्याच्यावर सी पी एफ ट्रस्टने कायदेशीर कारवाई करावी हे सुद्धा आपण आवाहन केलं होतं. परंतु त्यावर पुढं काहीच झालं नाही, ही मात्र तेवढी वस्तुस्थिती आहे. आता बघा, एवढ्या मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये ते म्हणतात ना, बडी बडी देशों में छोटी छोटी बातें होती रहती है. पण मी हे कालच्या चर्चेनंतर आपल्यासाठी आवर्जून हे माहिती देईल की देशात जेवढे काही सी पी एफ ट्रस्ट आहेत त्यामध्ये सर्वोत्तम काम करणारा आणि सर्वोत्तम पातळी गाठलेला जो काही सी पी एफ ट्रस्ट आहे तो M S E B C P F trust आहे. म्हणून आपल्याला याचा अभिमान असला पाहिजे. आता काय असते, ज्या झाडाला चांगले फळं लागतात त्याच्यावर कुणीही दगड मारत, तसं या सी पी एफ ट्रस्टचं झालेलं आहे. आणि हा ट्रस्ट कसा बरखास्त होईल याकरता अनेक जण प्रयत्न करत आहेत आणि त्याचाच परिणाम ई पी एफ ओ आपल्याला पेन्शन देत नाही आहे. म्हणजे या ट्रस्टवरचा आपला विश्वास उडावा यासाठी हे एकंदरीत चाललेलं आहे का, अशी एक शंका आजच्या चर्चेमध्ये मी आपल्यासमोर मांडतोय. मित्रांनो, ई पी एफ ओची भूमिका अतिशय उदासीन आहे हायर पेन्शन देण्यामध्ये. त्यांना हे जे मोठमोठे ट्रस्ट आहे, जसं आपला ट्रस्ट आहे की ज्याची जी स्ट्रेंथ आहे आजपर्यंत सेवा केलेल्या लोकांची आणि सध्या सेवेत असलेल्या लोकांची, ही स्ट्रेंथ खूप मोठी आहे. अशा मोठ्या संख्येचे ट्रस्ट हे चालवणं किंवा हे कसे लवकर ताब्यात येतील यासाठीच E P F E P F O trust वातावरण निर्मिती करत आहेत. आपले सर्वांचे फॉर्म रिजेक्ट होणे हे सुद्धा त्या वातावरणाचाच एक भाग आहे. आता दुर्दैवाने आपला त्यात बळी जातो की काय, अशी एक शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, मध्यंतरी एक्झाम्टेड आणि नॉन एक्झाम्टेड असे काही शब्द आपल्या समोर आलेले होते, पण कालच्या चर्चेमध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला, तो म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिलेला दोन हजार बावीसचा निकाल बघा. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं का की एक्झाम्टेड ट्रस्टच्या लोकांना द्या किंवा देऊ नका, किंवा नॉन एक्झाम्टेड ट्रस्टच्या लोकांना द्या किंवा देऊ नका, असं तर सुप्रीम कोर्ट कुठेच म्हणत नाही. त्यांच्या निकालात अतिशय सुस्पष्ट सूचना आहेत. हायर पेन्शन योजना घेण्यासाठी जो जो तयार आहे, ज्याने ज्याने ऍप्लिकेशन केलं त्या सर्वांना द्या, असं त्यात एक्झाम्टेड नॉन एक्झाम्टेड हे शब्द आणले कोणी? हे शब्द ई पी एफ ओनं आणले आणि हे शब्द आणून या योजनेत कसा कमीत कमी लोकांना लाभ देता येईल याची तयारी ई पी एफ ओनं केलेली केलेली आहे, हे कालच्या चर्चेत दिसून आलं मित्रांनो. दुसरं, हा हा एक महत्त्वाचा विनोदाचा भाग खरं म्हणजे ठरेल. आपल्याला माहिती पाठीमागे एक पत्र आलं होतं, ज्या पत्रामध्ये ई पी एफ ओनं असं म्हटलं होतं की आम्ही तुमच्या कार्यालयात म्हणजे सी पी एफ ट्रस्टमध्ये अनेक वेळा आलो आणि अनेक वेळा आम्ही काही इन्क्वायरी केल्या, काही कागदपत्र मागितली, माहिती मागितली आणि त्यात आम्हाला आमचं समाधान झालं नाही. त्यासोबत दुसरं एक असंही पत्र होतं ज्यामध्ये आम्हाला किमान शॅम्पल बेसिसवर काही लोकांची कागदपत्रे पाठवा असं त्यांनी म्हटलं होतं. आता कागदपत्रे पाठवा आणि ती हार्ड कॉपी स्वरूपात पाठवा. मित्रांनो, त्या ई पी एफ ओच्या पत्रानुसार सी पी एफ ट्रस्टने काही कागद काही कर्मचाऱ्यांची शॅम्पल बेसवर नाईन्टीन नाईन्टी फाईव्ह किंवा दोन हजार पाच अशा काही डेट्सच्या अनुषंगानं असलेले कागदपत्र पाठवलेले होते. तर त्या दहा बारा लोकांच्या कागदांची संख्या, आता ती नंबर ऑफ पेपर्समध्ये नाही, नंबर ऑफ वेटमध्ये जर सांगायचं तर किमान आठ ते नऊ किलोचं ते गठ्ठा बनला होता. तो गठ्ठा सी पी एफ ट्रस्टने ई पी एफ ओ कार्यालयात नेऊन दिला. नेऊन दिल्यानंतर बरेच दिवस त्याच्याकडे कोणी पाहिलंच नाही. पुन्हा कोणीतरी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी विचारलं की तुम्ही मागितलेले कागदपत्र तुम्हाला तर आलेले, मग ते तुम्ही चेक केले का? ते म्हटले आमच्याकडे माणसंच नाही आहे चेक करायला. म्हणजे हार्ड कॉप्या मागितल्या ई पी एफ ओनं, हार्ड कॉपीज मागितल्या ई पी एफ ओनं, आणि मग मागितल्या तर त्या तपासायच्या ना, पण तपासायला माणसं नसल्याचंही कारण त्यांनी दिलं. दुसरी बाजू, मग त्यांनी पुन्हा एकदा हे पण सांगितलं की तुम्ही आता हे आम्ही सांगितल्यानुसार सात आठ सॅम्पल बेसिसवर तुम्ही दिल्या, पण बाकी जेवढे लोक तुमच्याकडे आहेत तेवढ्यांची तुम्ही देऊ शकता का? त्याच्यावर सी पी एफ ट्रस्टच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितले की तुम्ही मागाल ती माहिती आम्ही तुम्हाला देतो, पण लक्षात घ्या दहा लोकांच्या कागदपत्रांच्या वजन, त्याचंच वजन झालंय आठ किलो. आमच्याकडे आजपर्यंत सेवेत असलेले आणि सेवानिवृत्त झालेले किमान पावणे दोन लाख लोकांचे कागदपत्र जर आम्ही तुमच्याकडे आणायचं तर त्यासाठी किमान आठ ते दहा ट्रक लागतील. आम्ही ट्रकची सोय करू, आणूनही टाकू, पण टाकायचे कुठं? तुम्ही एखादं गोडाऊन भाड्यानं घ्या आणि मग ते कागद तुम्ही चेक करत बसा. मित्रांनो, ह्या गोष्टी झाल्या, याच्यातून एक लक्षात येतं, नेऊन दिलेल्या दहा लोकांची हार्ड कॉपी चेक करायला यांना वेळ नाही. दुसऱ्या बाजूला तुम्ही फक्त काहीही करून होऊ द्यायचं नाही, हा एवढीच भूमिका या ई पी एफ ओ ट्रस्टची याच्यामध्ये, ई पी एफ ओची दिसते याच्यामध्ये, दुसरं यात काहीच नाही. हां, अजून एक सांगून जाईल, कालच्या मीटिंगमध्ये हाही एक मुद्दा आला की आमच्या सेवानिवृत्तांना किंवा आता इथून पुढे जे सेवानिवृत्त होतील त्यांना छोट्या रकमेची पेन्शन तुम्ही देताय ना, बरं ती आधार देता का? ती बाहेरच्या कुठल्या माणसाला मिळते का? नाही. ती लागू करताना सर्व नियम आणि अटीचा विचार करूनच ती दिली जाते ना. मग छोट्या रकमेची पेन्शन आम्हाला देतात म्हणजे आम्ही छोट्या रकमेच्या पेन्शनसाठी पात्र आहोत, आणि मग मोठ्या रकमेची पेन्शन देताना असं काय घोडं मारलं जातं की आम्ही त्यासाठी पात्र ठरत नाही? आहे की नाही गंमत? म्हणजे छोटी रकमेची पेन्शनसाठी आम्हीच तोच व्यक्ती आहे, पण मोठ्या रकमेसाठी तो पात्र ठरत नाही. याचा अर्थ काय? काहीतरी करू त्याला पेन्शनपासून कसं दूर ठेवता येईल यासाठी हा प्रयत्न आहे. पुढचा एक मुद्दा असा आहे, त्यांनी हा एक मुद्दा उपस्थित केला होता की बाबा की बाबा सुप्रीम कोर्टाने निर्णय देण्याच्या अगोदर तुमच्या सी पी एफ ट्रस्टने आमच्याकडे म्हणजे ई पी एफ ओ कार्यालयाकडे कॅपिंग वाढवण्यासाठी, ज्याला आपण म्हणू कटिंगची व्हॅल्युएशन, कटिंगची कॅपिंग वाढवण्यासाठी तुम्ही आम्हाला विचारलंच नाही किंवा परवानगीच मागितली नाही.
वास्तविक पाहता एक्झाम्प्टेड ट्रस्टला अशी परवानगी मागायचा काहीच कारण नाही. तरीही की आपण तर दोन हजार अठरामध्येच यासाठी परवानगी मागितली होती. योगायोगानं सी पी एफ ट्रस्टचे जे मुख्य सध्या जे काही कारभार पाहतात त्यांच्या मोबाईलमध्ये ती पी डी एफ होती, दोन हजार अठरा सालचं पत्र. दोन हजार अठरा सालचं पत्र जेव्हा त्यांनी ई पी एफ ओ अधिकाऱ्याला दाखवलं की तुम्ही म्हणताय आम्ही तुमच्याकडे परवानगी मागितली नाही, अहो आम्ही दोन हजार अठराला तुम्हाला पत्र दिलंय, कोर्टाने त्यानंतर चार वर्षांनी निकाल दिला, तुम्ही दोन हजार अठरा ते चोवीस आजपर्यंत सहा वर्षात या पत्राचं काय केलं, आम्हाला काय रिप्लाय दिला तेच सांगा. सांगा म्हटल्यानंतर ई पी एफ ओ कार्यालयामधलं वातावरण दहा मिनिटासाठी स्तब्ध झालं होतं. आता काय करायचं? त्यांनी इतर अधिकाऱ्यांना फोन लावले, दिल्लीपर्यंत चर्चा केली आणि त्यानंतर असं सांगितलं की तुमचं पत्र जरी दिलेलं असलं पण मग तुम्ही पाठपुरावा का नाही केला? बघा, तुम्ही पाठपुरावा का नाही केला? आणि त्यानंतर त्यांनी अनऑफिशियली दिलेलं उत्तर असं आहे की आता जरी बरोबर असलं तरी आता आम्ही हे फॉर्म तुमचे हायर पेन्शन योजनेचे फॉर्म आम्ही रिजेक्ट केले, याच्यावरती पुढं काय करायचं, म्हणजे ते पुन्हा ॲक्सेप्ट करायचे की नाही ह्याचा अधिकार आम्हाला नाही. तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीनं काय तुम्हाला कशा स्वरूपाचं प्रेशर बिल्टअप करता येईल आणि त्या प्रेशरनं ही फॉर्म पुन्हा ॲक्सेप्ट होतील अशासाठी प्रयत्न करता येतील, तुम्ही ते करा, कारण हे आता होऊन गेलेलं आहे. ही त्यांची कालच्या चर्चेत माहिती समोर जी आली ती तुम्हाला सांगतोय. त्यानंतर मित्रांनो, ही सगळी चर्चा काल जेव्हा होत होती तर त्यानंतर तो लढा किंवा त्याचा पाठपुरावा करणारे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत तर त्यांनी वीज उद्योगातल्या सध्या कार्यरत असणाऱ्या सर्वच संघटनांना काल चर्चेसाठी बोलावलं होतं. काही संघटना वेळेअभावी किंवा व्यस्त शेड्यूलमुळे येऊ शकल्या नाहीत, पण बऱ्याचशा संघटना कालच्या मिटिंगला, ऑनलाईन मिटिंगला हजर होत्या आणि त्यामध्ये असं ठरलेलं आहे किमान पुढच्या या महिन्याच्या म्हणजे मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कुठेतरी फिजिकली एकदा भेटायचं. पेन्शनच्या इतर प्लॅनवर चर्चा करण्यापेक्षा जसं E P S ninety five higher pension याला कोर्टानं दिलेलं संरक्षण आहे, म्हणून याच्यावरतीच सर्वांनी विचार करायचा आणि त्यासाठी काय करता येईल. कारण हे पुन्हा सांगतो मित्रांनो, आपल्याला पेन्शन मिळू नये यासाठी प्रयत्न करता येते ई पी एफ ओ, हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. हां, अजून एक मुद्दा सांगायचा राहिला. मागच्या वेळेस जसं मी सांगितलं होतं की पाच मार्चला आपलं सी पी एफ ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ट्रस्टी हे सर्व नवी दिल्लीला गेले होते ई पी एफ ओ कार्यालयामध्ये. तर तिथं गेल्याच्या नंतरही तिथंही जो त्यांना प्रतिसाद मिळाला तो काय सकारात्मक नाहीये आणि त्यामुळं आता यासाठी काहीतरी करावंच लागेल, कारण जवळजवळ फॉर्म भरलेले साठ हजार लोकांच्या यांचा प्रश्न म्हणजे साठ हजार कुटुंबांचा हा प्रश्न तयार झाला. एका कुटुंबात मी चार किंवा पाच माणसांचा जरी हिशोब लावला तर सरासरी तीन साडेतीन लाख लोकांचा हा प्रश्न आहे. म्हणून करता याची ग्रॅव्हिटी वाढणं गरजेचं आहे आणि ग्रॅव्हिटी तेव्हाच वाढणार आहे जेव्हा सेवानिवृत्तापेक्षा सेवेतील कर्मचारी जास्तीत जास्त संख्येनं या बाबतीत कसे जागरूक होतील आणि हे समजून घेतील त्यासाठी. म्हणून करता हे आपलं कर्तव्य आहे की आपण ही माहिती ॲक्च्युअली पेन्शन बाबतीत काय काय होतंय हे माहिती देणं. हा, जसं मी सांगत होतो, सर्व संघटनांची मीटिंग लवकरच फिजिकल स्वरूपात लागणार आहे. पुढच्या लढ्याचं स्वरूप ठरलं जाणार आहे आणि त्यानंतर एकच मिशन आम्हाला पेन्शन, पेन्शन आणि पेन्शन या तत्वानं आपल्याला मार्गक्रमण करावं लागेल. आपली आपली संघटना आपल्यापर्यंत तो निरोप देईलच. त्यावेळेस आपल्या प्रत्येकाचं ते कर्तव्य आहे की त्या लढ्यामध्ये सहभागी होऊन पेन्शनचा लढा उभा करणं आणि तो जिंकणं. दुसरं एक अपडेट मित्रांनो आपल्याला द्यायचं आहे ते म्हणजे बी आर सहाशे चोवीस जी केस कोर्टात चालू आहे. तर नागपूर कोर्टात सुरू असलेल्या केसला सतरा तारखेला सुनावणीसाठी गेली. सतरा तारखेला त्याच्या अगोदरचे दोन दिवस सुट्ट्या होत्या. सतरा तारखेला कोर्टात केसची संख्या म्हणजे गर्दी जास्त होती म्हणून आपली केस पटलावर येऊ शकली नाही. त्यानंतर अनेक प्रयत्न केले की पुढच्या दोन तीन दिवसामध्येच आपल्याला तारीख मिळावी, परंतु तारीख मिळायला पुन्हा उशीर झाला, पण तो काय जास्त नाही आहे. आता उद्याच्या पंचवीस तारखेला नागपूर हायकोर्टामध्ये बी आर सहाशे चोवीसची सुनावणी आहे. आता कोर्ट एका बाजूला काम करतंय बी आर सहाशे चोवीसवर आणि मी आतापर्यंत जी माहिती दिली ती E P S ninety five higher pension योजनेबद्दल. आता आपण हायर पेन्शन योजनेमध्ये काहींच्या मनात काहींच्या मनामध्ये ही शंका आली असेल की E P F O trust हे वारंवार असं जर आडकाठी आणत असेल मग आपण त्याविरुद्ध कोर्टात जाऊ नये का, का जाऊ नये? तर मित्रांनो कोर्टात सुद्धा जाण्याची तयारी त्यांनी केलेली आहे कालच्या त्यांच्या सांगण्यावरून. पण काय असतंय, कोर्टाचा लढा हा म्हणजे असं कासवगतीनं चालणारी ती प्रक्रिया, ती आपल्या हातात नसतेच. मग ती आपल्या हातातच नाही आहे, आपण हयातीत आहोत तोपर्यंत त्याचा निकाल लागेल की न लागेल तेही माहीत नाही. म्हणून होईल तेवढं प्रेशर त्या संबंधित केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांच्यावर बिल्टअप करून हा विषय कसा लवकरात लवकर सोडवता येईल यासाठी प्रयत्न होणं गरजेचे आहे. आणि नाहीच तर शेवटचा पर्याय हा कोर्ट आहे. परंतु कोर्टात जाणं म्हणजे जवळजवळ प्रयत्नांचे मार्ग बंद होणं असा तो एकंदरीत भाग आहे. तर हे आजच्या पेन्शनचे नवीन अपडेट्स होते. अनेकांनी कॉमेंट केले होते की साहेब पंधरा तारखेच्या सतरा तारखेच्या निका सतरा तारखेच्या तारखेबद्दलचे अपडेट्स टाका. खरं म्हणजे व्हिडिओ बनायला बराच वेळ जातो आणि ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला बराच वेळ जातो. सगळ्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. कसं आहे, माहिती दिल्यानं ते आपल्या ज्ञानात भर पडते आणि लोकांनाही माहिती मिळते आणि योग्य जी खरी आहे ती वास्तविक माहिती देणं यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असतो. आपण Shubham BROADCASTING पाहत आहात. आता याच ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.